आज आपण पाहणार आहोत वेगळ्याच पद्धतीने कोथिंबीर वडी. वडी ही क्रिस्पी होण्यासाठी मी यामध्ये वेगवेगळ्या पिठांचा वापर केला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. रेसिपीला सुरुवात करूया. पहिले मी मिक्सरच्या भांड्यामधून 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 हिरवी मिरची बारीक करून घेणार आहे. हिरवी मिरची तिखट कमी जास्त त्यानुसार तुम्ही टाकू शकता. इथे मी लसूण आणि मिरचीची बारीक पेस्ट करून घेतली आहे. कोथिंबीरच्या 2 गड्ड्या निसून घेतल्या आहे, ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. ह्यातील सर्व पाणी काढून घेऊया आणि कोथिंबीर ही आपल्याला बारीक चिरायची आहे. सुरीच्या साहाय्याने जेवढी बारीक कोथिंबीर कापता येईल तेवढी बारीक कापायची. सर्व कोथिंबीर कापल्यानंतर आपण ही एका भांड्यामध्ये घेऊया. त्यामध्ये टाकूया 1.5 वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी ज्वारीचे पीठ टाकूया, पाव वाटी मक्याचे पीठ म्हणजेच कॉर्नफ्लॉवर टाकूया. ह्याने जी आपली वडी आहे ती क्रिस्पी होते. लसूण मिरचीची तयार केलेली पेस्ट टाकूया. पाव चमचा हळद टाकूया, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकूया. लाल मिरची पावडर ऑप्शनल आहे. 1 चमचा जिरे टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचे, म्हणजेच मी इथे अर्धा चमचा मीठ टाकत आहे. टाकलेले सर्व जिन्नस चमच्याने मिक्स करूया आणि आपण हे पीठ हाताने मळून घेणार आहोत. पिठाला चिकटपणा यावा यासाठी मी ह्यात घालत आहे 1 चमचा गव्हाचे पीठ. सर्व पीठ व्यवस्थित हाताने मळून घेऊया. ह्यामध्ये जर पाणी लागले तरच गरजेनुसार पाणी घालायचे. तर साधारणतः मी इथे 1 ते 2 चमचे पाणी घालत आहे आणि गोळा छान प्रकारे मळून घेत आहे. अशा प्रकारे मी घट्टसर गोळा मळून घेतला आहे. आता आपण चाळणीला तेल लावून घेऊया. माझ्याकडे जे स्टीमर आहे त्याची ही चाळणी आहे. तुमच्याकडे जर साधी चाळणी असेल तर ती तुम्ही वापरू शकता. मळलेल्या पिठाच्या लागेल तशा लहान मोठ्या वळकुट्या तयार करायच्या. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे वळकुटी तयार करायची आहे. मी थोडी जाडच वळकुटी तयार केली आहे. अशा प्रकारेच राहिलेल्या पिठाच्या पण वळकुटी तयार करून घेऊया. सर्व वळकुटी चाळणीमध्ये ठेवूया. स्टीमरमध्ये मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवत आहे. तुमच्याकडे जर स्टीमर अवेलेबल नसेल तर तुम्ही कढईचा किंवा जर्मनच्या पातेल्याचा उपयोग करू शकता. पाणी गरम झाल्यावर आपली जी चाळणी आहे ती ह्यामध्ये ठेवूया. साधारणतः 25 ते 30 मिनिट आपण हे मध्यम आचेवर वाफवून घेणार आहोत.
साधारणतः 20 ते 25 मिनिटांनंतर झाकण खोलूया. बघा तर वड्या छान प्रकारे वाफळल्या गेल्या आहेत. ह्यामध्ये टूथपिक किंवा सुरी घालून चेक करायचे वड्या झालेल्या आहे की नाही. जर मिश्रण लागले नाही तर वड्या छान प्रकारे झालेल्या आहे. ह्या वड्या कट करून आपण तळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यावर कट केलेल्या वड्या ह्यामध्ये सोडायच्या आणि मध्यम आचेवर दोन्ही बाजूनी ब्राउनिश होईपर्यंत तळून घ्यायच्या. दोन्ही साईडने वडीला छान ब्राउनिश कलर आल्यावर ह्या काढून घेऊया. अशा प्रकारे आपली एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी कोथिंबीर वडी तयार आहे. आणि तुमची वडी अशा प्रकारे केल्यावर क्रिस्पी आणि कुरकुरीत होते की नाही हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. राहिलेल्या वड्याही मी अशा प्रकारे तळून घेतल्या आहेत. बघा तर तुम्हाला वेगळ्या पद्धतीची कोथिंबीर वडी कशी वाटली हे नक्कीच मला सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.